बांगरांची मी कालची पण काहीतरी प्रेस त्यांनी घेतली बहुतेक आणि मागे एक प्रेस घेतलेली मी थोडीफार बघितलेली. पण बाळा बांगरांना माझी ज्यांनी केलं तर माझी एसपी साहेबांना विनंती की त्यांनी जर डायरेक्ट बोलत असले तर त्यांनाची तरी चौकशी केली पाहिजे ना. बाळा बांगरची तुम्ही कसं बोलतात? मग एसपी साहेब काय झोपलेले आहेत का आमचे बीड जिल्ह्यात? काय करतायत एसपी साहेब? काय एसपी साहेबाला नाही का लक्ष देत? एसपी साहेबाला फक्त मी चांगला आहे म्हणजे माझं सगळं जग चांगलं आहे असं नाही होणार. खालचे लोक तेच आहेत, खाली बसणारे लोक तेच आहेत, तोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत एसपी साहेबाच्या एकट्या चांगुलपणानं काही होणार नाही. आणि मी स्वतः क्लीन आहे म्हणून चालणार नाही, खालची सिस्टीम क्लीन करावं लागेल एसपी साहेब तुम्हाला, आणि ती तुम्ही करावी. बाळा बांगर सारखा एक सच्चा कार्यकर्ता, लढाऊ कार्यकर्ता, त्यांच्याबरोबर रात्रंदिवस राहणारा कार्यकर्ता जसा मी होतो तसेच असणारा हा बाळा बांगर कार्यकर्ता जर बोलत असेल तर त्यांचं का बिनसलं आहे, माझं का बिनसलं हे सगळ्याला माहित आहे, पण त्याचं का बिनसलंय ह्याचा सुद्धा खरा अर्थ निघाला पाहिजे. खूप गोड बंगाल आहे त्याच्यात, बाळानं थोडं कमी सांगितलंय, मला जेवढं कळालंय त्याचं माझं काही टॉक नाही. मी काय उगाच कुणी काय झालं की मी लगेच त्याला फोन करत नाही. लगेच आता बजरंग सोनवणे होते, कुणी बोललं की त्यांचा लगेच त्यांना फोन, ए चल आम्ही तुझ्या पाठीमागे, असं तसं म्हणत नाही मी कुणाला, की त्याला जी आहे ते तीच करतोय, त्याच्या प्रत्येक गोष्टीचा तपास केला पाहिजे पोलीस यंत्रणेनं. माझी एसपी साहेबाला विनंती आहे खासदार या नात्यानं की बाळासाहेब बांगर जे काही बोलतायत त्याचं काय तथ्यता आहे, बाळासाहेब बांगरनं चौकशीला बोलवा आणि त्याच्यानंतर पुढे काय निघतं त्याची चौकशी करा. पण एसपी साहेब का करत नाहीत? कारण मी जर आज काही आरोप केला तर मला सुद्धा विचारलं पाहिजे साहेब तुम्ही आरोप केला. एवढंच नाही तर आपलं ते सायबर आहे ना, सायबर आपल्या बीड जिल्ह्यात सायबर सुद्धा विशिष्ट लोकांनाच बोलवत आहे. एक नगरचा कार्यकर्ता त्यानं बजरंग सोनवणेची पोस्ट टाकली म्हणून त्याला इथं बोलवलं जातंय. त्या कोणतरी एक मॅडम आहे तिथं, त्यांना पण मी सगळ्यांना भेटणार. त्या मॅडम कोण, तिथं साहेब कोण, सर कोण, त्यांना बी मी एसपी साहेब कार्यालयात उद्या जाणार आहे. की का की तुम्ही विशिष्ट लोकांनाच का बोलता? आता माझ्यावर एवढं घाणेरडं लिहिलं जातंय, मग त्याला का नाही सायबरला दिसत? म्हणजे सायबरला म्हणजे असं ही यंत्रणा विकतच घेतलेली ना. आणखी मी प्रत्येक गोष्टीत म्हणतोय. आता बघा, मी कालच्या बाईटला पण सांगितलेलं की या सर्व घटनेमध्ये हे जिल्हाधिकारी महोदय असतील, पोलीस अधीक्षक महोदय असतील, यांना सर्वांना किंवा ज्या त्या तालुक्याचे तहसीलदार असतील. बघा आता काल, आता हा विषय वेगळा आहे, त्याच्यात बोलायसारखा जरी नसला तरी तुम्हाला जिल्ह्यालाही कळला पाहिजे की काल आपल्याला जिल्हा परिषद गट व गणाची प्रभाग रचना झाली. त्या प्रभाग रचनेमध्ये जिल्ह्यात कुठंच बदल नाही, अंबाजोगाई तालुक्यात बदल झाला आणि केज तालुक्यामध्ये 6 गटाच्या ऐवजी 7 गट झालेत म्हणून बदल झाला. कायद्याचं कुठंच पालन नाही. तहसीलदार काय झोपीत करतायत? त्यांनी कायद्याचं पालन कसं केलं ते सिद्ध करावं लागेल. ठीक आहे, बदलतील नाही बदलतील कायद्याप्रमाणे बघू, पण जम्पिंग कसं करता तुम्ही एका भागापासून? त्याला त्याचा नियम आहे की दक्षिण बाजूनं ईशान्येकडे बनवत जा, ईशान्येकडून पूर्वेकडे जा आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जा आणि दक्षिण सॉरी उत्तर बाजूकडून, सॉरी उत्तर बाजूकडून ईशान्येकडे जा, ईशान्येकडून पूर्वेकडे जा, पूर्वेकडून पश्चिमेकडे जा आणि पश्चिमेकडून दक्षिणेकडे शेवट करा. पण असं नाही केलं, पार एका टोकाला नेलं, इकडे विडा बनवलं, होळ बनवलं, लातूरला चला पट्ट्या. म्हणजे असं कसं करते मी? ही यंत्रणा कुणाच्या दबावाखाली काम करते?
मला माहित नाही. त्याच्यामुळे ही सगळं सुद्धा हे असं दबाव म्हणजे आहे. आता कोणी म्हणायचं कारण आमचा हस्तक्षेप नाही, मग पुढारीचे फोन सुद्धा काढले, रेकॉर्ड जे काय आहे ते काढावं लागेल. आम्ही त्याची पण मागणी करू, संसदेत करू. इथं नाही झालं तर संसदेच्या सभागृहामध्ये सुद्धा काय लय मोठा फरक नाहीये, थोडाफार फरक आहे तिथं. मग तिथं आम्ही आहेत कामापुरते, बरोबर जागेवर आणायपुरते.
पालकमंत्री अजितदादा आहेत, तर अजितदादांनी पालकमंत्री पदाची सूत्र घेतल्यानंतर असं वाटलं होतं की बदलेल, असं बदललंय असं वाटतंय का नेमकं हे जे प्रशासन
त्याच्यामुळे काय हा नाही, तुम्हाला वाटलं होतं बदलल, पण मला तर वाटलं होतं अजित दादाच आले पाहिजेत, म्हणजे 100% बीड जिल्हा सुद्धा सारखा होईल ते बी म्हणत होते. आणि मला तसं वाटलं होतं, म्हणूनच मी म्हणतो बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद माननीय अजितदादा पवार साहेबांनी घ्यावा, त्यांनी घेतलेलं आहे. आता तुम्ही सांगा पुढे, मला काय त्याच्यावर जास्त बोलायचं नाही.
बदल झालाय का असं वाटतंय तुम्हाला?
मला काय वाटतं याच्यापेक्षा तुम्हाला सर्व म्हणजे तुम्ही लोकशाहीतले म्हणजे लोकशाहीमधले चौथा आधारस्तंभ तुम्हीच आहात ना, मग तुम्हाला काय वाटतं हे सगळं एकदा जनतेला सांगा, आमचंच कुठवर ऐकता
नाही, पण पप्पा सर्वसामान्य.
नाही. आता हे जे तुम्ही म्हणता हे सत्य आहे. 18 महिन्यापासून त्यांचं त्या आरोप जे आरोपी आहेत ते सापडत नाहीत, मग आता किंवा निष्पन्न होत नाहीत.
निष्पन्न झाले.
तर याच्यात कारण काय, तर त्याचे रेकॉर्ड्स आहे, त्याचे काय काय नावं दिले, त्यांचे कॉल डिटेल, त्यांचे मोबाईल, हे सर्व चेक केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला पॉईंट टू पॉईंट घेऊ. आता तुम्हाला माझी विनंती आहे की मागच्या याच्यात आमचं पण कमतरता आहे की आम्ही जास्त आक्रमकतेने बघितलं नाही, पण आता या प्रकरणात सिक्वेन्स लावून बघू असा तुम्हाला सर्वांना मी जाहीरपणे सांगतो. महाराष्ट्राला या प्रकरणामध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या सुरुवातीपासून आतापर्यंत जे काय सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्स लावून ह्याला न्याय मागू आणि आदरणीय आमच्या भगिनीच्या पाठीमागं हा भाऊ 100% उभा राहणार असा शब्द देतो. आता याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा त्यांच्यावर दबाव आहे का काय आहे, ह्याचं दूध का दूध और पाणी का पाणी. आम्ही न्याय देवतेच्या मार्गाने न्याय मागणारे सर्वजण माणसं आहोत. आम्ही लढत राहू, आम्ही मावळे आहोत. त्याच्यामुळे या लढण्यामध्ये आम्हाला यश नक्की येईल. आदरणीय ताईंच्या जे सत्य परिस्थिती ती सत्य परिस्थिती बाहेर येईल. नावं दिले त्यांची चौकशी काय केली त्याला पण आम्ही त्याला करून कोर्टातून त्याचा आदेश काढू. ह्या प्रत्येक गोष्टीला फाईट आउट करू. आता 2 महिने मी जरा शांत झालो होतो की जाऊ देत आता एकदा बीड जिल्ह्याला कुठंतरी आणखी याला वेगळं वळण नको यायला, म्हणून आम्ही शांत होतो की झालं एकदा विशेष थोडा पडदा. आमच्या संतोषांना देशमुख यांच्या जी मर्डर झाला त्याच्यावर जी काही आरोपी, एक आरोपी सापडला नाही, ज्याच्यावर दाखल झाला गुन्हा. आणखी मी तर त्यावेळेस बऱ्याच वेळेस सांगितलेलं की 5-7 लोक नाही, 100-200 लोकांची टोळी आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि या सर्वावर मोकोका लावला पाहिजे, तोपर्यंत बीड जिल्हा शांत होणार नाही. पण याच्यात राजकीय विषय वेगळे वेगळे येतात. वरील राजकारणामध्ये राजकीय नेत्यांना काय वाटतं मला माहित नाही, आम्हाला न्याय द्यायचे म्हणतात. आता आज कालचाच एक प्रकार आहे की आता आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांची आता खासदार म्हणून नियुक्ती झाली, मग ते हे केस लढणार का? का मग हे शासनाला ज्यांनी आता त्यांना खासदारपद दिलंय त्यांना माहितच असणार की यांना खासदार द्यायचंय. मग ह्याच्यासाठी आम्हाला काही म्हणजे काही चॉकलेट दाखवलंय का बीड जिल्ह्याच्या जनतेला की नाही आम्ही तुमच्या मनावर किंवा आमच्या देशमुख कुटुंबाला की आम्ही तुमच्या मनावर वकील देतो आणि लगेच त्यांना त्यांची होणारच आहे नियुक्ती, हे त्यांना माहित असलं पाहिजे का नाही? अचानक थोडं कालच त्यांची नियुक्ती झाली, त्याला प्री प्लान 2 महिन्यापूर्वी तरी ठरलेलं असेल की यांना, किंवा ज्या दिवशी त्यांना तिकीट दिलं होतं भारतीय जनता पार्टीने त्याच वेळेस ठरलं असेल की यांना राज्यसभा द्यायचे, मग आता का केला? आता हे केस कोण लढणार याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे असे बरेच असंख्य प्रश्न आहेत. कारण कितीतरी पोलीस यंत्रणेच्या अहवालामध्ये आलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये असे असंख्य मर्डर्स झालेले आहेत, त्याचे गुन्हे नोंद आहेत, पण त्याचं कुठेही रेकॉर्ड पुढे काही होत नाही. याचाही तपास केला पाहिजे. चाहे आता काही जरी झालं तरी आम्ही मागं पडणार नाही किंवा मागं थांबणार नाही. आम्ही याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार.
बंगल्याहून फोन आल्यानंतर तपास थांबला गेला असा आरोप ज्ञानेश्वरीताईंनी केलेला आहे.
आता ज्ञानेश्वरी ताईंनी जे आरोप केलाय त्या आरोपात जर तथ्य असेल तर सन्माननीय SP असतील किंवा जिल्हाधिकारी असतील तर यांना त्याची दखल घ्यावीच लागेल. आता माणसं परत पुन्हा आत्महत्या करायच्या ह्याच्यावर येतात, तरी जर यांना नाही झालं तर जनता यांना माफ करणार नाहीये. वरी एक न्यायदेवता आहे वर, आपली इथली खाल्ली बोलत नाही, पृथ्वीवरली, महाराष्ट्रातली किंवा जे देशातली, पण एक वर न्यायदेवता ज्याला आपण मानतो तर त्या न्यायदेवतेकडे तरी न्याय नक्की आम्हाला मिळेल. आणि या आमच्या भगिनीला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्वजण पक्षाचे सर्व नेतेगणासहित आम्ही सर्वजण ताकदीने उभा राहू. जिल्ह्यासाठी आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडेताईंनी जे पाऊल उचललं ते शर्मेची गोष्ट आहे. ही काय अभिमानानं सांगायसारखी घटना नाहीये. त्यांच्या आयुष्यामध्ये अशा घटना येणं त्यांच्यासाठी एक तर पती गेले आणि त्यांचा न्याय ती मागतायत. न्याय आमचे महाराष्ट्र शासनातील जे अधिकारी आहेत, बीड जिल्ह्याचे आदरणीय SP साहेब, त्यांनी पण काय केलं, 5-6 महिने झालं त्यांना येऊन करतायत, करतो म्हणतात, मला माहीत नाही, पण त्यांना एवढं टोकाचं पाऊल उचलावं लागतंय. मी जिल्हाधिकारी महोदयांकडे पण त्या उपोषणाला बसल्या होत्या, जिल्हाधिकारी महोदयांनी पण याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे असं जिल्हाधिकारी पण मी उद्या जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटणार आहे. SP साहेबांचा पण वेळ मी आता उद्याचा मागतोय. उद्या SP साहेबांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दोघांनाही भेटणार आहे आणि दोघांना सविस्तर म्हणजे मागणी करणार आहे की आणि ही माहिती पण देणार आहे की असे प्रकार तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणायची का नाही आणायची. कारण कसं प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना कायदा व सुव्यवस्था फक्त दाखवायचे आणि कुठंच आणायची नाही अशी परिस्थिती निर्माण होती. त्याच्यामुळे ह्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा मी आदरणीय आमच्या ताईंचं आयुष्य प्रकृती सुधारणा हो आणि दीर्घ आयुष्य लाभो असे त्यांना परमेश्वराला प्रार्थना करणार आहे. आणि या प्रकरणामध्ये मी स्वतः, माझा पक्ष, माझे नेते सर्वजण मिळून आम्ही पूर्ण फाईट आउट करणार आणि ज्या मागच्या प्रकरणात ज्या पद्धतीनं आवाज उठवला त्याच पद्धतीनं आम्ही संसदेपर्यंत हे प्रकरण घेऊन जाणार. कारण महाराष्ट्र शासनाच्या विधिमंडळामध्ये बोलून जर काही होत नसेल तर आम्ही देशाच्या उच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये हा विषय मांडणार म्हणजे मांडणार आणि त्याच्यानंतर त्याच्यावर न्याय, या प्रकरणामध्ये न्याय देऊन आपल्याला वरूनच आदरणीय अमित भाई शहा यांची भेट घेऊन काय करता येते ते बघणार.
फक्त
कालच बोललो, एकतर खालचे बदलले, म्हणजे काय गार्ड शिपाई वगैरे जे काय असतं, म्हणजे पोलीस शिपाई, हा शिपाई म्हणलं की त्याचा वेगळा अर्थ लावू नका, जे आहे ते पोलीस ह्याच्यापर्यंत काही अधिकाऱ्यांच्या बदल्या आपल्या SP साहेबांनी केल्या. मी SP साहेबाला एक पत्रही दिलं. त्याच्यानंतर SP साहेबाला कमीत कमी 10 वेळेस बोललो की साहेब, जे अधिकारी ज्या पदावर बसलेले आहेत, PSI आहेत, PI आहेत, त्यांची बदली, त्यांच्यावर एवढे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, निवडणुकीमध्ये खूप मोठा त्यांनी गोंधळ घातला, राजकीय माणसासारखे वागले, अशा लोकांच्या एवढ्या प्रचंड तक्रारी असताना सुद्धा तुम्ही त्या लोकांना बदलत नाही. तर ते म्हणले मला PIची थोडी अडचण आहे, पण PSI लेवलच्या अधिकाऱ्याची काही अडचण नाही. पण आज तागायत मी सांगून 2 महिने झाले, आदरणीय पोलीस अधीक्षक महोदयांना काही वेळ मिळाला नाही का मला माहित नाही, पण त्यांनी आणखी बदल केलेला नाही.
यामध्ये
साहेबाकडे एक वाक्य आणि 2 शब्द त्यांच्याकडे चांगले आहेत, नोटेड. मी रेल्वेचे एक पूल अडविला परवा सांगितलं, मी कुठलंही पाठवलं की दुसऱ्या सेकंदात आदरणीय SP साहेब नोटेड म्हणतात, पण कारवाई होत नाही. नोटेड एवढं मात्र रिप्लाय मला येतोय का, रिप्लाय दिला पाहिजे काय त्यानुसार त्यांना माहिती आहे, रिप्लाय देणं म्हणजे नाहीतर परत पुन्हा हे काय आणखी, मग त्याच्यामुळे रिप्लाय मला असतो पण कारवाई होत नाही. मग करीत असले तर काय कारवाई झाली ती पुन्हा कळत नाही, पण ते रिस्पॉन्ड मात्र करतात, त्याच्यामुळे मी ऐकत नाहीत असं म्हणत नाही. मी मेसेज केला की त्याला नोटेड एवढा शब्द मला 100% येतो.
आता ज्ञानेश्वरी मुंडेंना डिस्चार्ज देण्यासंदर्भात काय दबाव येतोय का? कारण तुम्ही डॉक्टरांना तसं सांगितलं की अशा पद्धतीने.
नाही, मला म्हणजे अशी भीती वाटते की मला माहित नाही त्यांना दबाव येतो का, मी काही डॉक्टरांशी बोललो नाही त्याच्याबद्दल किंवा काय नाही, पण अशी भीती माझ्या मनात आहे की कुणीतरी दबाव देऊन एखाद्या वेळी डिस्चार्ज करा, डिस्चार्ज करा, बीड जिल्ह्याचा आहे, बीड जिल्हा काही करू शकतो ना, त्याच्यामुळे मला ती वाटतं. म्हणून मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत त्या बऱ्या होत नाहीत तोपर्यंत त्यांना डिस्चार्ज करू नका. लोकशाही पद्धतीनं ट्रस्टी हा विषय येतो. आता आमचा हा जो गड आहे तो सर्व बीड जिल्ह्याचं श्रद्धास्थान असणारा गड आहे. या गडामध्ये बाबांचा जो विषय असेल तो अंतिम असला पाहिजे. बाबांनी जे शब्द बोलतील ते अंतिम असेल. एखाद्या ट्रस्टीनं कुणी काही आरोप प्रत्यारोप करत असले तर त्यांनी तसे करू नयेत, माझी हातजोडून विनंती आहे त्यांना, कारण ट्रस्टी म्हणून सुद्धा बाबांच्या सल्ल्यानेच त्यांना घेतला असेल. आता मला त्यांना सल्ला द्या एवढा पण मोठा नाही मी, पण मी त्या मला त्याच्यात नाही पडायचं, पण मी खासदार म्हणून म्हणला, बीड जिल्ह्याची जनता म्हणून आपलं सर्वांचं श्रद्धेचं स्थान ती गड आहे आणि गडावर उत्तराधिकारी नेमलेले आहेत, तर ठीक आहे ना, ओके झालं ना, त्याच्यावर काय झालं, एकदा बाबांनी डिक्लेअर केलं संपला विषय, त्याच्यावर जास्त चर्चा होऊ नये असे माझं मत आहे. कुणी ट्रस्टी महोदय जर काही मीडिया समोर येऊन बोलत असले तर ती त्यांचा विषय आहे.